नमस्कार मंडळी, तर मी कोकणी समीक्षा माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये तुमचा मनापासून स्वागत करते. आणि आत्ता आपण जाता प्रार्थना मार्टला शॉपिंग करू. चला तर जाऊया. त्यासोबत मम्मी, मम्मीची मैत्रीण आणि हर्षा. चला आता आपण जाऊया प्रार्थना मार्टला. तर मंडळी, आपण तरळ्यातल्या प्रार्थना मार्टमध्ये इला. चला पुढे. म्हणजे आपली मम्मी, काकी आणि सगळी शॉपिंग करतात. हर्ष दाखव. मम्मी, आता फेस वॉश बघ.
कसलं नाव काय ना?
हे बघ.
ह्या?
हां, तरी आपला काय मंडळी फेस वॉश घेऊचा.
एक पोस्ट.
मंडळी, हर्ष आपलं बघा स्कूल शॉपिंग करता. हर्ष, काय काय आहे तुका? म्हणजे आपल्या हर्षला बघा डॉम्सचा सेट होया. हे घे हर्ष, हर्ष धर. हर्षची शॉपिंग बघा, आपल्या स्कूल शॉपिंग. शाळा सुरू होऊन खूप दिवस झाले तरी पण तो आत्ता शॉपिंग करता. हे बघा मंडळी, स्लाईम कोणाकोणाला आवडता कमेंट करून नक्की सांगा. त्याच्यासोबत खेळू.
पण माका नाही घेणार.
26, 60.
पाऊच बघा किती सुंदर आहे. तर मंडळी, ही बघा पिगी बँक. कोण कोण याच्यात पैसे साठवतात कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, वेगवेगळ्या स्टाईलमध्येच छान. हो माया. हर्ष, झाली शॉपिंग? हर्ष, शॉपिंग झाली? ही बघ, ही गाडी घे, ही गाडी घे.
कोणी गाडी काम करता का? तुटा बिटाची. आणि माझ्या
पॉकेट घेणार तू? हर्ष, हे बघ इकडे किती छान आहेत गाडी. हे बघा हर्षची आवड. हर्ष, गाड्या बघ. आता मंडळी, आमचा हर्ष मोठा झालाय, त्यामुळे त्याला आम्ही एक पण गाडी नाही घेऊन देत.
मम्मी आपली सगळी शॉपिंग करता. ही बघा चहा पूड सह्याद्रीची.
हे किती रुपये पाकिट आहे गं?
हर्षला सांगा आधी.
हॅलो.
आपली मंडळी शॉपिंग झाली आणि आता आपला बिल करतं. तर मंडळी, आपली शॉपिंग झाली आणि हर्षला बघा, हर्ष बघा, हर्ष, हर्ष.
तुमच्या सोबत म्हणून लिहिलेलं आहे.
तर मंडळी, ही बघा, आपल्या मम्मीने आणि काकीने शॉपिंग केला ना सगळी प्रार्थना मार्टमध्ये आणि आता आपण जाताव घराक. जाऊया ना? हर्ष, हाय कर. मंडळी, आपल्या पप्पांसाठी जमदाडे यांच्या दुकानात सरप्राईज द्यायचं आपल्या पप्पांनी, म्हणून एक फोन बघूचा. चला तर आपण जमदाडे यांच्या दुकानात फोन बघूक जाऊया. की बाय. तर काकीची शॉपिंग झाली आणि काकी त्या साईडला राहता आणि आपण आता आपल्या घरात जाऊया. आधी पप्पांसाठी एक फोन बघूया, सरप्राईज द्यायचा पप्पा. ह्या तराळ्याचा मार्केट हा, ह्या तराळ्याचा मार्केट आहे मंडळी. आपल्या विनायक मोबाईल्समध्ये पप्पांसाठी फोन बघूचा.
सगळे सॅमसंग घेतलेले होते. होय होय, विवोचा ना तुझं?
स्मार्ट वॉचसाठी रडता आहे बघा, स्मार्ट वॉच. आणि आता आपण पप्पांसाठी फोन घेता बघा दीदी. आपल्या हर्षला वॉच वया, स्मार्ट वॉच. हर्ष, इकडे बघ हर्ष. ही बघा, ही स्मार्ट वॉच ती हर्षला वया आणि हर्षला घेऊन देत नाही, त्यामुळे हर्ष रडतोय बिचारा. हर्ष नाही बघणार तो आपल्याकडे. हे घेऊया ये. शॉपिंग झाली आणि आपण पप्पांसाठी जमदाडांच्या दुकानात फोन घेतला विवोचो. चला, आता आपण जाऊया घरात. मंडळी, आता आपण शॉपिंग वगैरे केला आणि आपलं ब्लॉग कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करू विसरू नका. भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.